प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 4 फेब्रुवारीच्या महा एपिसोड भाग 2मध्ये आपण पाहणार आहोत. फायनली मुक्ताला केस मिळालेला असतो आणि आता ती खूप खुश होते. Have I just got it असं म्हणत मुक्ता तो केस पाहते आणि म्हणते, खरंच म्हणजे आयुष्यात कधी वाटलं नव्हतं की ह्या सागर कोळीचा केस मिळाल्यामुळे मला इतका आनंद होईल. शी, पण ठीक आहे, वेळेला मला हा केस हवाच होता. मोठा सांगत होता की मी स्वच्छता पाळणार आहे, इतका पण काही स्वच्छ नाही आहे. आत्ताच्या आत्ता हा केसाचा सॅम्पल मी DNA टेस्टसाठी देते. सई आणि सागरचे DNA sample आले की ताबडतोब रिपोर्ट माझ्या हाती येतील असं म्हणत ती आता एका छोट्याशा बॅगमध्ये तो केस टाकते आणि ती बॅग आता पर्समध्ये ती बॅग टाकते आणि निघत असताना तिकडे आता इंद्रा येते. इंद्राला बघून आता मात्र मुक्ता घाबरते. इंद्रा म्हणते, काय गं, सुट्टीच्या दिवशी कुठे चाललीस? यावरती मुक्ता सांगते, नाही, एक इमर्जन्सी आले ना म्हणून मला जावं लागेल. इंद्रा म्हणते, दरवेळेला बरं आहे तुझं इमर्जन्सी. इंद्रा संशयाने मुक्ताकडे पाहत असते. मुक्ता थोडीशी घाबरते, कारण आधीच केस शोधताना काळा जादू वगैरे करतेस म्हणून आता इंद्राने तिला ओरडलेली असते. मुक्ता सांगते, मी पटकन जाऊन येते असं म्हणत मुक्ता आता सटून सटकते आणि डॉक्टरांकडे येते. आता मुक्ता त्याच डॉक्टरांकडे येते ज्या डॉक्टरांकडे सागरने ऑलरेडी सईचे सॅम्पल घेऊन आलेला असतो, पण ते न देता तिकडून निघून जातो. मग आता मुक्ता सांगते, डॉक्टर म्हणजे हे ते खूप कॉन्फिडेन्शियल आहे हां, तुम्ही फक्त हे रिपोर्ट माझ्याच हातात द्या. डॉक्टर म्हणतात, ठीक आहे, पण कुणाचे आहेत हे सॅम्पल? यावरती मुक्ता सांगते, माझे मिस्टर सागर कोळी आणि मुलगी सई कोळी ह्या दोघांचे सॅम्पल आहेत. यावरती डॉक्टर म्हणतात, काय, तुम्हाला एक गोष्ट सांगू का, काही दिवसापूर्वी तुमचे मिस्टर इथे आले होते आणि त्यांच्या मुलीची आणि त्यांची DNA test करण्यासाठी. मुक्ता म्हणते, काय, मग त्यांनी टेस्ट केली की नाही? डॉक्टर म्हणतात, नाही अहो, टेस्ट न करताच तसे निघून गेले ते. मुक्ता सांगते, काय आहे ह्याच्या डोक्यात काय माहिती. मुक्ता सांगते, डॉक्टर प्लीज, हे खूप कॉन्फिडेन्शियल आहे, त्यामुळे रिपोर्ट फक्त आणि फक्त तुम्ही माझ्या हातात द्या. कधीपर्यंत मिळेल, मला अर्जंटमध्ये हवे होते. डॉक्टर म्हणतात, 24 तासाच्या आतमध्ये मी तुम्हाला रिपोर्ट देतो. आता मुक्ता सांगते, स्वामी, मी जे कार्य हातात घेतले त्याच्यामध्ये यश द्या, मला मदत करा. तोपर्यंत इकडे आता मिहीरचा मिहिकाला कॉल येतो. मिहिका, अगं दादूस काही ऐकायला तयारच नाहीये. मी लक्की आणि कोमलला पण मध्ये घातलं, पण त्यांना पण दादूस ओरडला. स्वातीताई असती तर नक्कीच काहीतरी करता आलं असतं. मिहिका म्हणते, अरे लवकरात लवकर कर, कारण ताई आमची तयार होईल, मी ताईला तयार करणार आहे. तोपर्यंत मुक्ता आता घरी येते. घरी आल्यावरती ती किचनमध्ये जाते आणि माधवीला म्हणते, हे बघ मी शेवग्याच्या शेंगा आणल्यात. माधवी म्हणते, काय? मुक्ता सांगते, मला न पीठ परून याची भाजी खायची तुझ्या हातची, म्हणून मी या खास शेंगा आणल्यात, इथे मिळत नाहीत, लक्ष्मीनगरहून आणल्या. मग इंद्रा म्हणते, काय ग, तू लक्ष्मीनगरला का गेली होतीस? त्यावरती मुक्ता सांगते, अगं काही नाही, थोडंसं ना अर्जंटमध्ये एक काम आलं होतं. आता मात्र माधवी म्हणते, ठीक आहे ठीक आहे, मग आत्ताच्या आत्ता मी पीठ पेरून भाजी बनवते. मुक्ता सांगते, आत्ता नको, रात्रीच्या जेवणाला मला पीठ पेरून भाजी दिलीस तर बरं होईल. तितक्यात तिथे आता मात्र मिहिका येते. मिहिका येते आणि ती लगेचच कॅरम टुर्नामेंटचा विषय काढते. तोपर्यंत इकडे आता इंद्रा सांगत असते, सागऱ्याचे बाबा तुम्हाला माहिती आहे का, आपण ना सोसायटीमध्ये कॅरम टुर्नामेंट ठेवले, आपल्याकडून कोणीतरी खेळायला पाहिजे ना, आपला सागर किती एक्सपर्ट आहे. तोपर्यंत माधवी सांगत असते, मुक्ता अगं कॅरमची टुर्नामेंट आहे, तुला 101 मधून खेळायचं आहे बरं का. मुक्ता म्हणते, अगं पण मी आता 101 मधून कशी खेळणार, मी तर 102 मधली सून आहे ना. यावरती आता मात्र लगेचच हातामध्ये असलेला चाकू दाखवत गंमत गंमत करत माधवी सांगते, हे बघ मी आणि वंदू आहे ना अजूनही माहेरच्या गोष्टी काढल्या की आपल्याकडे असं आणि आपल्याकडे तसं करतो, हा म्हणजे सासर ठीक आहे. त्यावरती मुक्ता म्हणते, हे जर मी म्हटले असते ना की मी 101 म्हणून खेळते तर तू म्हटली असतेस हो तुझं लग्न झालंय, 101 म्हणून काय, 102 म्हणून सून म्हणून खेळ. यावरती माधवी म्हणते, ते काही नाही हा, हे सासर असतंच ग, पण हा फरक असतो, म्हणजे माहेर आपलं असतं आणि सासर आमचं असतं, त्यामुळे आपल्या 101 मधून तुला खेळायचं आहे. मुक्ता म्हणते, हो ग हो, मी 101 मधूनच खेळेन. असं म्हणत मुक्ता आता 101 मधून खेळायला तयार होते. तोपर्यंत इकडे सागर येतो. त्यावरती इंदिरा म्हणते, हे बघ सागऱ्या, आपल्या इथे ना सोसायटीमध्ये कॅरमची कॉम्पिटिशन होते, आपल्या इथून तू खेळायलाच पाहिजेस बरं का, म्हणजे कसं आहे ना काहीही झालं तरी तुला आपल्या 102चं नाव रोशन करायला पाहिजे. मिहीर म्हणतो हो. आणि यावर लकी म्हणतो, खरं सांगू का तर वहिनी 101 मधून खेळणार आहे. त्यावरती बापू म्हणतात, सागर खेळ की. यावरती सागर म्हणतो, नाही या गोष्टींसाठी मला वेळ नाहीये. त्यावरती इंद्रा म्हणते, गरीब बिचाऱ्या आईला एवढं तरी मदत कर. यावरती सागर म्हणतो, गरीब बिचारी आणि तू, अगं अख्खी बिल्डिंग विकून खाशील तू, तू कसली गरीब बिचारी, या सगळ्यासाठी मला काही वेळ नाहीये. असं म्हणत सागर आता ही गोष्ट ऐकायलाच तयार नसतो आणि तिकडून निघून जातो. तोपर्यंत मिहीर आता त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असतो, पण ऑलरेडी क्लायंटवरती आणि त्याच्या स्टाफवरती चिडलेल्या सागरला बघून मिहीरला काय बोलावं काही कळतच नसतं. म्हणजे जितकी सिच्युएशन आपण हँडल करायला जावं त्याच्या विरुद्ध सिच्युएशनच घडत आहे आणि काही हे जमतच नाहीये, काय करावं काय करावं. मला असं वाटते यामध्ये सुद्धा मिहिकाचीच मदत घ्यावी असा विचार करत मिहीर आता मिहिकाला भेटायला निघतो. तोपर्यंत इकडे आता मुक्ता सांगत असते, खरंच म्हणजे सुख म्हणजे काय असतं ना, तर ही आईच्या हातची पीठ पेरून केलेली भाजी. त्यावरती आता मात्र मिहिका सांगते, हो आणि आपल्याला कॅरम टुर्नामेंट 101 कडे आपल्याला ट्रॉफी ही आलीच पाहिजे बरं का, असं म्हणत पुन्हा एकदा कॅरमचा विषय चालू असतो. त्यावेळेला आता मात्र मिहीरचा मिहिकाला मेसेज येतो की मला बाहेर येऊन भेट. मग मिहिका बाहेर येते. मिहीर सांगतो, अगं काही हेच नाहीये, म्हणजे आपण या दोघांसाठी इतकं काही करतोय ना. सागरदादा कुणाचं ऐकायलाच तयार नाहीये, ना बापूंचं ऐकत ना मावशीचं ऐकत, कुणाचंच ऐकत नाही, काय करायचं समजतच नाहीये. यावरती मिहिका म्हणते, मग आता आता काय करायचं? मिहीर म्हणतो, एक काम कर, या सगळ्यामध्ये तुलाच आता मुक्ताताईला त्याला डिवचायला सांगायला पाहिजे. म्हणजे मुक्ताताईने जर त्याला चॅलेंज दिलं ना तर तो नक्की रागाच्या पोटी हे सगळं चॅलेंज एक्सेप्ट करेल, बघ तूच काहीतरी कर. असं म्हणत आता इकडे मिहीरला मिहीरने मिहिकाला सगळं सांगत मुक्ताकडूनच आता चिडवायला सांगितलेलं असतं. इकडे कॅरम टुर्नामेंट आता सुरू होतं. आता इथे कॅरम टुर्नामेंटचे पोस्टर लागतात आणि सगळे शेजारी पाजारी कॅरम टुर्नामेंट काय आहे हे पाहण्यासाठी येत असतात. त्यावेळेला शेजारची बाई म्हणते, हे काय, मुक्ता 101 कडून खेळणार? म्हणजे आता मुक्ताचं लग्न झालंय ना, 102ची सून आहे ना ती. माधवी म्हणते, हो तर, पण आपल्या माहेरून घेतलेले संस्कार मुली कशा विसरतील? हे सगळं माहेरीच तर शिकून येतात ना. यावर शेजारी म्हणते, हो हो, बरोबर आहे बरोबर आहे. आणि मग इंद्राताई तुमच्याकडून कोण खेळणार आहे? इंद्रा सांगते, आमचा सागर एक्सपर्ट आहे, पण सध्या त्याला वेळच नाहीये. असं म्हणत असतानाच इकडे आता मिहिका मुद्दाम मुक्ताच्या इथे येते आणि म्हणते, मुक्ताताई चल आपल्याला लवकरात लवकर कॅरम खेळायला जायचं आहे, तुझा लकी स्ट्रायकर. यावरती मुक्ता म्हणते, हा काय, मी घेतलाय माझा लकी स्ट्रायकर, आता आपण खेळायला जाऊया. मिहिका म्हणते, म्हणजे मी तुला सांगणार नव्हते पण सांगतेच. यावरती मुक्ता म्हणते, बोल काय सांगतेस? मिहिका सांगते की तो कडू कोळी, सागर कोळी, तो सांगत आहे की गोखल्यांच्या मुलींना कॅरम खेळताच येणार नाहीये. यावरती मुक्ता म्हणते, काय, तो असं म्हणाला? थांब आत्ताच्या आत्ता मी त्याला बघते. यावरती मिहिका म्हणते, हो तर, अगं तो तर कॅरममधला एक्सपर्ट आहे म्हणे आणि तुला काहीच येत नाही असं सांगतोय. आता इकडे चिडलेली मुक्ता लगेचच सागरला चॅलेंज देण्यासाठी निघते आणि हाच मिहीर आणि मिहिकाचा प्लॅन असतो. मग जेव्हा आता इकडे सागर लकीसोबत असतो तितक्यात तिथे लगेचच मुक्ता येते आणि म्हणते, काय चाललंय काय तुमचं? आणि मिहीरला पण बाजूला करते आणि म्हणते, हे बघा, तुम्हाला वाटत असेल की तुम्ही कॅरममध्ये चॅम्पियन आहात तर मला सुद्धा कॅरम खेळता येतो. यावरती सागर म्हणतो, येतो ना, मग जा, ते दार तिकडे आहे, खेळा जा. मुक्ता म्हणते, मी पण याच घरात राहते, मला माहिती आहे दार कुठे आहे ते, याच दारातून ट्रॉफी घेऊन आत येईल ना तेव्हा बघत बसाल. त्यावरती सागर म्हणतो, ठीक आहे, जा खेळा जा. आता वाटतं मिहीरला वाटतं की आपण चॅलेंजचा काही उपयोगच झाला नाही, कारण सागर पुन्हा कामाला बसतो. इकडे आता कॅरम टुर्नामेंट चालू होते. मुक्ता एक एक करत गेम जिंकत असते. सगळेजण मुक्तासाठी टाळ्या वाजवत असतात आणि आता मुक्ताला कॉम्पिटिशन अशी कोण उरतच नसते, कारण प्रत्येकजण मुक्तासोबत जो खेळत असतो तो हरतच असतो. त्यावेळेला इकडे आता शेवंता म्हणते, काय ग इंद्रा, तुझी सून तर जिंकतच चालली, या सगळ्यामध्ये एक्सपर्ट आहे, मग तुझ्या घरातनं कोण खेळायला येणार? यावरती इंद्रा म्हणते, काय सांगू, सागऱ्या माझा खूप चांगला खेळतो, पण त्याला या कॉम्पिटिशनमध्ये खेळायचंच नाहीये, काय म्हणायचं काय कळतच नाहीये. असं म्हणत मुक्ता एक एक कॉम्पिटिशन जिंकत असते आणि मुक्ताला कोणी आता स्पर्धक उरतच नसतो. मिहीर म्हणतो, हो हो, जरी मुक्ता वहिनी 101 मधून खेळत असली तरी आम्हाला तिचा सार्थ अभिमान आहे बरं, ती आमची वहिनी आहे वहिनी. यावरती माधवी म्हणते, हो, आमची मुक्ता खूप छान कॅरम खेळते. सगळेच जण मुक्ताचं कौतुक करत असताना आता मात्र इकडे लकी सांगत असतो, बोला आमच्या मुक्ता वहिनीला चॅलेंज द्यायला कोणी तयार आहे का? एनी वन एनी वन असं म्हणत असताना सागर येतो आणि म्हणतो, मी चॅलेंज देतो. आता सागर मुक्ताला चॅलेंज देतो आणि दोघं जण कॅरम कॉम्पिटिशनला आता मात्र एकदम तोडीस तोड एकमेकाला तोड देत असतात आणि कॅरम कॉम्पिटिशन चालू होते. त्यानंतर 24 तासाच्या आतमध्येच DNA report येतात आणि मग मात्र ते रिपोर्ट मुक्ता सागरच्या हातात ठेवते आणि म्हणते, सई तुमची मुलगी नाही असं तुम्हाला वाटलंच कसं? मग सागर सांगतो, पार्टीमध्ये हर्षवर्धनने मला सांगितलं. यावरती मुक्ता म्हणते, त्याने सांगितलं आणि तुम्ही विश्वास ठेवलात, पण हे तुमचे DNA report. आता DNA रिपोर्टमध्ये सई सागरचीच मुलगी आहे हे सिद्ध झाल्यामुळे मग मात्र सागरच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसांडून वाहतो. सई माझी मुलगी आहे, सई माझी मुलगी आहे असं म्हणत सागर लहान मुलासारखा रडायला लागतो. अखेर मुक्ताने सिद्ध केलेलं असतं.